आज आपण शेपूच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. शेपू बनवण्यासाठी अगोदर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याच्यातली माती पूर्ण निघून जाते. धुतल्यानंतर चिरायचा आहे छोटा. आणि त्यासाठी अजून लागणार आहे लसूण, हिरव्या मिरच्या आपल्याला लागेल त्यानुसार घ्यायच्या आहेत, मुगाची डाळ घ्यायची आहे आणि शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे जर आपल्याला हवं असेल तर. आपण लसूण आणि मिरची कुटून घेणार आहोत. मोठी जाडसर अशी कुटून घ्यायची आहे, त्यामुळे शेपूची भाजी चवीला चांगली लागते. खूपच बारीक करून नाही घ्यायची, मिक्सरमध्ये खूप बारीक होते, त्यामुळं आपण यामध्ये टेचून घेतोय. यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत सर्वप्रथम गरजेनुसार. त्यानंतर आपण टाकणार आहे बारीक केलेलं लसूण आणि मिरची. थोडासा गॅस मध्यम फ्लेमवरती ठेवायचा आहे. हिरवी मिरची आणि लसूण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे चांगली चव येते भाजीला. लसूण, मिरची आणि लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे, लाल लालसर असा. यामध्ये आपण शेपू टाकून घेणार आहोत. चांगलं असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. त्यानंतर टाकणार आहोत डाळ. आपल्याला जेवढी पाहिजे असेल तेवढी टाकू शकता आपण. मुगाची डाळ टाकून झालेली आहे. सो चांगलं परतून घ्यायची आहे भाजी आपल्याला आणि 2-4 मिनिटांसाठी झाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत.